खामखेडा तालुका देवळा येथील गावाच्या हद्दीतून जाणाऱ्या पुनंद प्रकल्पांतर्गत सुळे डावा वाढीव कालव्यामध्ये 38 किलोमीटरमध्ये 300 मीटर बंदिस्त पाईपलाईनचे काम करण्यात येत असून या कामाला कालवा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध दर्शवला असून संबंधित विभागाने तात्काळ हे काम बंद करावे, अन्यथा याच ठिकाणी आत्मदहन करू असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे. सुळे डावा कालव्याच्या 38 किलोमीटर लांबीमध्ये कालवा 4 ते 5 मीटर उभ्या खोदाईतून जात असून न्यायालयाच्या आदेशाने कालवा कमीत कमी रुंदीतून ठेवल्याने कालव्याच्या महत्तम खोदाईतून माती कालव्यात पडते व प्रवाहास अडथळा होतो. त्यामुळे कालव्याच्या पुच्छ भागातील खामखेडा शिवारातील उर्वरित भाग, सावकी, ठेंगोडा इतर गावांना कालव्याच्या पाण्याचा लाभ मिळत नसल्याचे सांगत बंदिस्त पाईपलाईनचे काम प्रस्तावित केले आहे. मात्र यामुळे त्या ठिकाणच्या परिसरातील शेतकऱ्यांना कालव्याच्या पाण्याचा फायदा होणार नसून तसेच शेतीच्या सिंचनाबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील निर्माण होईल आणि शेतकरी उद्ध्वस्त होतील. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी या कामाला प्रचंड विरोध दर्शवला असून सुरू झालेले काम बंद पाडले आहे. परत या ठिकाणी काम सुरू केल्यास कालव्यामध्येच आत्मदहन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. तरी प्रस्तावित असलेले काम रद्द करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
शेतकरी एकजुटीचा. खामखेडा गावात जो पाट कॅनल झालेला आहे त्या पाट कॅनलमध्ये पाटबंधारे विभागाने कॅनलवरती पाईप टाकण्याचा प्रयत्न केला होता. सदर आम्ही इथे सर्व शेतकऱ्यांनी जमून हा प्रयत्न हाणून पाडला. तरी माझे पाटबंधारे विभागाला विनंती आहे आणि समस्त ग्रामस्थ खामखेडा यांच्या वतीने सांगण्यात येत आहे की जर इथे पाटमध्ये जर पाईप टाकले तर आम्ही आत्मदहनाचा इशारा देत आहोत.
बाकीचा पाट बुनला जाईल.
बाकीचा पाट जर इथे पाईप टाकले तर इथून पुढचा जो कॅनल आहे त्याचे पैसे पण मिळाले नाहीत. सदर तो आम्ही पाट बुंजून देऊ. हो, बोला.
आमच्या अर्ध्या गावाचं नुकसान होत आहे पाण्याचं. पाईप जर टाकायला 40 लाख रुपये खर्च करतायत, त्या शेतकऱ्याला 10-20 लाख रुपये द्यायला हरकत नाही. आणि जर इथं जर पाईप टाकले तर पुढचे पाट आहे ना माझ्या दोन शेतातून गेले, मी तो पाट एका रात्रीत बुंजून देईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.